नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड जिल्ह्याच्या राजकारणातील भीष्माचार्य, गेवराईचे माजी राज्यमंत्री, ज्यांना नावाने दादा म्हणून ओळखलं जातं असं व्यक्तिमत्व म्हणजे शिवाजीराव पंडित. या पंडित घराण्याकडं गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून कायम सत्ता राहिलेली आहे. स्वतः शिवाजीराव पंडित हे दोन ते तीन वेळा आमदार राहिलेत. राज्यमंत्री म्हणून त्यांनी मंत्रिमंडळात काम केलेलं आहे. त्यासोबतच त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव अमरसिंह पंडित हे देखील एकदा आमदार झालेले आहेत. मात्र त्यांचा सगळ्यात जास्त जीव असलेले चिरंजीव म्हणजे विजयसिंह पंडित यांच्या कपाळी मात्र अद्याप गुलाल लागू शकलेला नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतच शिवाजीराव पंडित यांनी अनेक सभांमधून, अनेक कार्यक्रमांमधून भाषण करताना एक इच्छा व्यक्त केली होती, ती म्हणजे माझ्या विजयला एकदा आमदार करा. आता दादांची ही इच्छा गेवराईकर पूर्ण करण्याच्या मूडमध्ये दिसत आहेत. गेवराईमध्ये आजच्या परिस्थितीमध्ये जी एकंदर राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे तिचा जर का अवलोकन केलं तर एक गोष्ट लक्षात येते आणि ती म्हणजे या ठिकाणी थेट लक्ष्मण पवार विरुद्ध विजयसिंह पंडित अशीच लढत होईल. कारण अपक्ष असणारे लक्ष्मण पवार यांचा ऐनवेळी भारतीय जनता पक्षाने करेक्ट कार्यक्रम केला म्हणा किंवा लक्ष्मण पवारांनी भाजपला धक्का देत अपक्ष उभा राहण्याचा निर्णय घेतला म्हणा, या पाठीमागे जे काही राजकारण असेल ते तालुक्यातील जनतेला निश्चितपणे माहिती. पण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार बदामराव पंडित यांचं वारं सध्या गेवराईत दिसत नाहीये. ही परिस्थिती आहे. कोणी काहीही म्हणत असलं तरी देखील बदामराव पंडित हे पुन्हा एकदा दोन हजार एकोणीस प्रमाणे तिसऱ्या क्रमांकासाठी झगडताना दिसत आहेत आज तरी. अजून निवडणुकीला दहा बारा दिवसांचा कालावधी आहे, त्यामुळं पुढच्या काळात काय वातावरण बदलेल हे सांगता येत नाही. पण एक निश्चित आहे की यंदा दादांची इच्छा पुरा करायची असंच जणू गेवराईकरांनी स्वतःच्या मनाशी खूणगाठ बांधल्याचं दिसतंय. विजयसिंह पंडित यांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. त्यासोबतच त्यांचा पूर्ण तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये गेल्या पाच दहा वर्षापासून चांगला कनेक्ट आहे. आणि एकमेव पंडित घराणं असं आहे की ज्या घराण्यामध्ये आमदारकीवरून किंवा राजकीय सत्तेवरून कुठलेही सुंदवपसंती झाली नाही किंवा कुठलंही महाभारत घडलं नाही आणि दोन तीन घरं झाली नाही. नाहीतर महाराष्ट्राच्या राजकारणात अगदी पवारांपासून ते क्षीरसागरांपर्यंत सत्तेसाठी वेगवेगळी घरं झाल्याचं आपण पाहिले. पण पंडितांचं एकमेव उदाहरण म्हणावं लागेल की या घरामध्ये अमरसिंह पंडित यांनी सॅक्रिफाईस करत किंवा थोडाफार मनाचा मोठेपणा दाखवत आपल्या लहान भावासाठी म्हणजे विजयसिंह पंडित यांच्यासाठी निश्चितपणे दोन पावलं मागं सरकत आमदारकीवर पाणी सोडलं किंवा उमेदवारीवर पाणी सोडलं आणि विजयसिंह पंडित यांच्या पाठीशी आपली ताकद उभा केली. ही परिस्थिती दोन हजार एकोणीसला जी होती तीच आज देखील आहे. या ठिकाणी दोन हजार एकोणीस साली साधारणपणे लक्ष्मण पवार आणि विजयसिंह पंडित यांच्यात विजयाचं अंतर हे सात ते आठ हजार मतांचं होतं. आज तो डिफरन्स थोडाफार कमी होण्याची शक्यता आज तरी दिसून येते. अजून निवडणुकीला दहा बारा दिवस आहेत, मात्र आजच्या परिस्थितीत विजयसिंह पंडित यांच्या पाठीशी जनसमर्थन हे मोठ्या प्रमाणात उभं राहिल्याचं चित्र दिसतंय. त्याला कारणीभूत आहे ती लोकसभेची निवडणूक, ज्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अगदी मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पाहावायला मिळाला, त्या लोकसभेच्या निवडणुकीत अमरसिंह पंडित यांनी पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील यांच्यासाठी जीवाचं रान केलं. पंकजा मुंडे यांच्यासाठी त्यांनी जी काही मेहनत केली, जी काही फिल्डिंग लावली ती मताच्या रूपात जरी दिसली नसली तरी देखील ओबीसी मनां मतांच्या किंवा ओबीसी जे एक गठ्ठा मतं आहेत त्या लोकांच्या मनामध्ये अमरसिंह पंडित यांच्याविषयी कमालीची सहानुभूती निर्माण झाली. अगदी म्हणजे जिल्ह्याचं किंवा मराठवाड्याचं वातावरण हे दूषित झालेलं असताना देखील पंडितांसारख्या कट्टर मराठा राजकारण्यांना ओबीसींना सोबत घेऊन चालण्याची आणि भारतीय जनता पक्षाला मदत करण्याची किंवा महायुतीला मदत करण्याची जी भूमिका घेतली ती रास्त होती असं म्हणत गेवराई तालुक्यातील बहुतांश ओबीसी समाज हा एक गठ्ठा विजयसिंह पंडित यांच्या पाठीशी राहण्याची आज तरी शक्यता आहे. तसंच पंडित कुटुंबाचे विशेषतः शिवाजीराव पंडित आणि अमरसिंह पंडित या दोघांचे जे ऋणानुबंध गेवराई मतदारसंघात आहेत, त्यांची जी कर्मचाऱ्यांची एक टीम आहे, त्यांचं कार्यकर्त्यांचं एक जाळं आहे, त्यांच्याकडं मोठा कार्यकर्त्यांचा संचय आहे, यामुळं त्यांना मराठा मताची बेगमी देखील मोठ्या प्रमाणात करता येणार आहे. गेवराई शहरावर लक्ष्मण पवार यांचं वर्चस्व असलं तरी देखील या निवडणुकीत लक्ष्मण पवार हे अधिकृत कुठल्याच सिम्बॉलवर नाहीत, अपक्ष आहेत. ही लक्ष्मण पवार यांच्यासाठी कदाचित डोकेदुखी ठरू शकते. लक्ष्मण पवार यांच्याविषयी प्रामाणिक भावना आहे. लक्ष्मण पवार हे कामास काम ठेवतात, कुठल्याही प्रकारचा टक्केवारी घेत नाहीत, हे जरी खरं असलं तरी देखील लक्ष्मण पवारांनी थेट मराठा उमेदवाराला म्हणजेच बजरंग सोनवणे यांना मदत व्हावी अशा पद्धतीनं आपली भूमिका वारंवार बदलत गेले आणि त्याचा फटका त्यांना या त्यांच्या विधानसभा निवडणुकीत बसू शकतो अशी चर्चा गेवराई तालुक्यात सुरू आहे.
शिवाजीराव पंडित जे आहेत ते गेल्या पंधरा वीस वर्षापासून राजकारणातून तसे निवृत्त झालेले आहेत. केवळ दोन्ही तिन्ही मुलांना राजकीय डावपेच शिकवायचे किंवा गरज पडल्यास त्यांच्या प्रचारासाठी रस्त्यावर उतरायचं, अशा पद्धतीनं आजपर्यंत त्यांचं गेल्या पंधरा वीस वर्षातलं काम राहिलेलं आहे. या सगळ्यामध्ये एक गोष्ट निश्चितपणे ही नमूद करावी लागेल की शिवाजीराव पंडित यांनी पंच्याऐंशी वर्ष उलटल्यानंतर देखील आजही मराठा आरक्षणाच्या आंदोलनात हिरिरीनं सहभाग घेतलेला आहे. त्यांनी रस्त्यावर उतरून, रस्त्यावर बसून तरुणाईला लाजवेल अशा पद्धतीनं आंदोलन केलेलं आहे. त्याचा देखील फायदा कदाचित गेवराईकर त्यांच्या मुलाच्या पदरात मताचं दान टाकून करून देतील अशी अपेक्षा आज तरी करायला हरकत नाही. शिवाजीराव पंडित यांच्याविषयी या मतदारसंघामध्ये प्रचंड आस्था आहे, एक सहानुभूती आहे आणि शिवाजीरावांचं जे स्वप्न आहे, त्यांची जी इच्छा आहे ती पुरी करण्यासाठी गेवराईकर यंदा आपलं मत हे विजयसिंह पंडित यांच्या बाजूने देतील अशी चर्चा सध्या गेवराई मतदारसंघात आहे. गेवराई मतदारसंघामध्ये बीड मतदारसंघातील किंवा बीड तालुक्यातील काही भाग, माजलगाव तालुक्यातील काही भाग आणि गेवराई तालुका येतो. मात्र यामध्ये जो माजलगावचा भाग आहे किंवा बीडच्या आउटस्कटचा जो भाग आहे तो विजयसिंह पंडित यांनी बऱ्यापैकी गेल्या पाच वर्षापासून कनेक्ट राहिल्यामुळं त्यांच्या बाजूनं राहील. तसेच गेवराई तालुक्यातील जे काही ग्रामीण भाग आहे, ज्यामध्ये मादळमोहीसारखं सर्कल असेल किंवा जातेगावसारखं सर्कल असेल, शिरसदेवीसारखं, गडीसारखं सर्कल असेल, या सर्कलमधून किंवा उमापूर सर्कलमधून त्यांना बऱ्यापैकी आघाडी मिळू शकते अशी चर्चा आज तरी या मतदारसंघात होताना दिसत आहे. नेमकं विजयसिंह पंडित बाजी मारणार की पुन्हा एकदा लक्ष्मण पवार हे विजयसिंह पंडितांना मात देणार, गेवराईकर शिवाजीराव पंडितांची इच्छा पुरी करणार का? या सगळ्या गोष्टींची उत्तरं मिळण्यासाठी आपल्याला तेवीस नोव्हेंबरची वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूजशी कनेक्टेड राहा. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.